गोदावरीचं तुटीचं खोरं आहे आणि म्हणून साधारणपणे सातत्याने मराठवाड्यात दुष्काळही पाहायला मिळतो आणि त्याचवेळी उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा प्रकारचा एक वादही आपल्याला पाहायला मिळतो. हा वाद जर दूर करायचा असेल तर अर्थातच आपल्याला तुटीच्या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आणावं लागेल आणि म्हणून त्याचाही निर्णय आपण घेतला आणि चौपन्न टी एम सी पाणी हे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून त्या ठिकाणी दमणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्प असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प आहेत, त्या सगळ्यांचा एकत्रित आपण हिशोब लावला तर मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये आपल्याला सिंचनाच्या सोयी करता येतील. आज जवळपास उल्हास खोऱ्यातलं चौपन्न टी एम सी पाणी या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आणतो आहोत. आणि हे सगळं करत असताना एक मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रश्न देखील या ठिकाणी आला. खरं म्हणजे दोन हजार अठरा साली आपण इस्रायलच्या Mekorot development and enterprises company, जी इस्रायलची सरकारी कंपनी आहे, यांना मराठवाडा वॉटर ग्रीडचं काम दिलं होतं. त्यांनी आपल्याला सहा सविस्तर अभ्यास अहवाल दिले होते, दहा प्राथमिक संकल्पना अहवाल त्यांनी दिले होते आणि जवळपास आठ प्राथमिक संकल्पना अहवाल त्यापैकी त्यांनी आपल्याला दिले. आणि मग आपण मराठवाडा वॉटर ग्रीड ची संकल्पना त्या ठिकाणी मांडली आणि त्यातल्या एका जिल्ह्यातलं काम देखील आपण सुरू केलं होतं. आठ जिल्ह्यांच्या कामांना तत्वतः मान्यता देखील आपण त्या ठिकाणी दिली होती. दुर्दैवाने त्यानंतर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या सरकारने मराठवाडा वॉटर ग्रीड करायची नाही असा निर्णय केला. हा निर्णय जयंतराव याकरता दुर्दैवी होता की आपल्याला काहीच करायचं नव्हतं, सगळा पैसा केंद्र सरकार देणार होतं. केंद्र सरकारने आपल्याला सांगितलं होतं जलजीवन मिशनच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला डी पी आर पाठवा. अनेक राज्यांनी हे केलं की जलजीवन मिशनमध्ये ग्रीडचे डी पी आर पाठवले आणि त्याला मान्यता दिली. आताही आपल्याला तीस हजार कोटी रुपये केंद्राने दिले. त्यामुळे हा जर डी पी आर जलजीवन मिशनच्या अंतर्गत आपण पाठवला असता तर आपल्याला पूर्ण त्याचा पैसा मिळाला असता. आपण त्याच्याऐवजी खंडित डी पी आर पाठवले, त्यालाही मान्यता मिळाली, त्याचं कामही आपण केलं, ते चुकलं असं मी म्हणत नाही. पण जी ग्रीड तयार झाली असती ज्यांनी मराठवाड्याला कायम पिण्याच्या पाण्याच्या दुष्काळातनं मुक्त केलं असतं. ते काही आपण केलं नाही. परिणाम असा झाला की पैसा तर केंद्राचा मिळाला पण तो ग्रीड पद्धतीने मिळाला नाही. पुन्हा एकदा सरकार आल्यानंतर मी स्वतः जाऊन मंत्र्यांची चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आपण जवळपास यातले जे प्रस्ताव आहेत त्यांनी प्रांजळपणे सांगतो, त्यांनी सांगितलं की आता जलजीवन मिशनचा हा टप्पा आमचा संपुष्टात येतोय, पण तुम्ही तुमचा ग्रीडचा प्रस्ताव पाठवून ठेवा, नवीन मोदी सरकार जेव्हा येईल त्यावेळेस नवीन टप्पा सुरू होईल, त्यावेळी आम्ही निश्चितपणे तुमचा विचार करू. आणि म्हणून संपूर्ण याचा आराखडा तयार करून केंद्र सरकारकडे आपण पाठवलेला आहे. आता केंद्र सरकारचं नवीन मिशन ज्यावेळेस त्या ठिकाणी तयार होईल त्यावेळी पुन्हा एकदा आम्ही त्याचा पाठपुरावा करू. आणि आता जे काही आपण जलजीवन मिशनच्या अंतर्गत नेटवर्क तयार केल्या त्याच नेटवर्कचा उपयोग करून त्याला जे काही जोड नेटवर्क तयार करायचं आहे ग्रीडच्या रूपानं, ती ग्रीड तयार करण्याकरता केंद्र सरकारची मदत घेऊन ही मराठवाडा ग्रीड आपल्याला कशी पूर्ण करता येईल याचा देखील प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये आपण करू. आज आपण पाहू शकतो पश्चिम वाहिनी नदी खोऱ्यातील चार पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणी गोदावरीत वळवून मराठवाडा तसेच नाशिकच्या सिन्नर तालुक्यात पंच्याऐंशी हजार एकराला सिंचन देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आणि जवळपास गेल्या दोन वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये सात प्रकल्पांची घळभरणी आपण पूर्ण केली आहे, ज्यामुळे अडतीस दलघमी पाणीसाठा आपण त्या ठिकाणी निर्माण केला आहे. मराठवाड्यातल्या अकरा सिंचन प्रकल्पाला मान्यता दिली आहे. तेरा हजार सहाशे सत्याहत्तर कोटी रुपयाची मान्यता आहे. आणि विशेषतः कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, सुरेश धस साहेब दिली आहे मान्यता, टेंडरही काढलं आणि आताही पैसे दिले तुम्हाला पुन्हा. हां नाही, आणि आत्ता लगेच तीनशे कोटी रुपये तुम्हाला पुन्हा हां पुरवणीमध्ये. चा प्रयत्न फार होता जयंतराव, मला तुमचा स्वभाव माहिती आहे, चा प्रयत्न होता, परंतु सुप्रमाला फाईल जायची ते कुठे अडकायची त्याची चर्चा आपण खाजगीत करू, पण त्या झाल्याच नाहीत. पण काही हरकत नाही, तुम्ही प्रयत्न केला नाही असं मी म्हणणार नाही, तुमचा प्रयत्न होता. जायकवाडी टप्पा दोन पाचशे छत्तीस कोटी, निम्न दुधना प्रकल्प तीन हजार सत्तर कोटी, गंगापूर उपसा सिंचन योजना ब्रह्मगव्हाण सहाशे त्र्याण्णव कोटी, बाभळी मध्यम प्रकल्प सातशे एकाहत्तर कोटी, वाकोद मध्यम प्रकल्प दोनशे पंच्याहत्तर कोटी, पोटा उच्च पातळी बंधारा हिंगोली दोनशे सत्तेचाळीस कोटी, जोडर परळी उच्च पातळी बंधारा हिंगोली दोनशे छत्तीस कोटी, पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा हिंगोली दोनशे सहासष्ट कोटी, ममदापूर उच्च पातळी बंधारा परभणी दोनशे एकाहत्तर कोटी, उनकेश्वर उच्च पातळी बंधारा किनवट एकशे पंच्याण्णव कोटी आणि त्यासोबत ऊर्ध्व पैनगंगा चार हजार चौदा कोटी.
अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण सिंचनाची कामं सुरू केली आणि या सगळ्या कामांना निधी आपण उपलब्ध करून दिला. आताही जिथे आवश्यकता होता तिथे पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून हा निधी आपण उपलब्ध करून दिला.